फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
सबस्क्राईब करा आणि पाहत राहा विटा Kranti News. विटेकरांनो, आपण कधी जागे होणार? बसस्थानकातील वृक्षतोडीला वृक्षारोपणाचे उत्तर मिळणार का? तुम्हाला शाश्वत विकासाची व्याख्या माहिती आहे का? शाश्वत विकास म्हणजे भविष्यातील पिढ्यांच्या स्वतःच्या गरजा पूर्ण करण्याच्या क्षमतेशी तडजोड न करता सध्याच्या गरजा पूर्ण करणारा विकास. म्हणजे पुढच्या पिढीला आरोग्यपूर्ण पर्यावरण लाभेल याची तरतूद करत वर्तमानात विज्ञानाच्या साथीने सोयीसुविधा उपलब्ध करणे होय. या व्याख्येची उजळणी करण्याची गरज म्हणजे सध्या जनता अनुभवत असलेले विकास पर्व. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठे बसस्थानक असे बिरुद मिरवणाऱ्या विटा बसस्थानकाचे आत्ताचे झालेले भकास रूप. तुम्ही म्हणाल की एकदा काम पूर्ण झाले की जग तोंडात बोट घालेल अशीच असेल संपूर्ण वास्तू. पण थांबा, जरा सविस्तर बघूया. बसस्थानक परिसर व खानापूर रोडला बळवंत महाविद्यालयाकडे सुळकाई रोडला फिरायला जाणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. पहाटे पहाटे व रामाधर्माच्या पारी सकाळी लोक आपल्या बसस्थानकाजवळ असतात. यापैकी अनेक जण असे सांगतात की जाताना पक्ष्यांचा एवढा लाजवाब किलकिलाट कानी पडायचा की दिवस अगदी आनंदी जायचा. गेले आठवडाभर देखील आवाज कानी पडतोय त्याच पक्ष्यांचा, पण यावेळी दर्द आहे त्यांच्या आवाजात, एक आर्त साद आहे. इकडून तिकडे धावाधाव करत हिंडणारी लाल तोंडाची माकडे सैरावैरा होऊन उदास बसली आहेत. वटवाघुळांचीही तीच अवस्था. कल्पना करा, एका सकाळी आपण पहाटे कुठेतरी निघून गेलोय कामासाठी आणि त्याच रात्री जर घरी परतलो उशिरा आणि पाहतो तर काय, आपलं अस्तित्व जपणारं स्वतःचं घर कोणीतरी उद्ध्वस्त करून टाकलंय. एका क्षणासाठी स्वतःला त्या मुक्या प्राणी पक्ष्यांच्या ठिकाणी ठेवा आणि विचार करा. कोणी म्हणेल बांधकामात अडचण आली असती झाडामुळे, त्यामुळे तोडावी लागली असतील. त्यांनी लक्षात घ्यावं की असेही वास्तुरचनाकार आहेत या महाराष्ट्राच्या भूमीवर ज्यांनी हिरवाई वाचवत हवी तशी इमारत बांधून दिली असती. पण नाही, कोणी म्हणेल लावतील की पुन्हा झाडे, येईल की सावली. पण लक्षात घ्या, तोडली गेलेली झाडे किमान 70 वर्षाची होती. अनेक झाडांना शतकीय आयुष्य लाभलं होतं.
आता जरी झाडे लावली तर ती तयार व्हायला किमान एक 10 एक वर्षे लागतील. तोपर्यंत काय? ही आपली विट्यातील जनता खरंच खूप सोशिक आहे. आपण सगळे विटेकर दोषी आहोत ह्या हत्येसाठी. माहीत नाही चुकीच्या गोष्टीला विरोध करायची विटेकरांची शक्ती कुठे गायब झाली. प्राणी पक्ष्यांचं काय हो, ती कुठेतरी आसरा शोधतील किंवा फार फार तर मरून जातील, पण आपलं काय? फेब्रुवारी जवळ आलाय. गेला उन्हाळा कसा सहन केला आपण ते आपल्यालाच माहिती. आता तर तापमानवाढीचे संकट दर्शवलंय शास्त्रज्ञांनी. उन्हात हिंडताना चक्कर येऊन पडायची वेळ आली की मग झाडे आठवतील. आपणच ग्लोबल वॉर्मिंगच्या नावाने बोंब ठोकू. विकासाला कोणाचाच विरोध नाही, पण पर्यावरणाची हत्या करून केलेला विकास कोणाला आवडेल? आता झालेल्या गोष्टीबद्दल काही करता येणार नाही, पण साष्टांग दंडवत घालून आव्हान करतोय प्रत्येक विटेकर नागरिकाला, किमान आता तरी जागे होऊयात. आपल्यासाठी, येणाऱ्या पिढीसाठी, शाश्वत विकासासाठी, आपल्या हिरव्यागार देशासाठी. जुने असलेले वृक्ष जतन करण्याचा प्रयत्न करूया. सावलीही मिळेल आणि प्राणी पक्ष्यांना राहण्याची आपली हक्काची जागाही. प्रत्येकाने हा व्हिडिओ एकमेकांना शेअर करा ही विनंती, नाहीतर शहराचं बकालीकरण अटळ आहे. लक्षात असू द्यात, काळ सोकावला आणि सिमेंटची जंगले प्रमाणापेक्षा जास्त वाढली की आपल्या पुढच्या पिढीला झाडं ही पुस्तके किंवा मोबाईलमध्ये दाखवण्याची वेळ येईल. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, छायाचित्रण उदय दीक्षित, Kranti News विटा.